नमस्कार कृषी बांधवांनो आणि भगिनींनो, मी Santosh Lahane आणि Santosh Lahane ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील तमाम ॲग्रिकॉस्टचं मी स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट आपण वेळोवेळी इथे देत असतो. तर बघा मित्रांनो, काल एक जाहिरात प्रसिद्ध झाली आणि ती जाहिरात अशी होती की पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा जाहीर करण्यात आलेला आहे त्यामध्ये एक पद असं होतं की ॲग्रिकल्चर अँड सायन्स टेक्नॉलॉजी या नावाचं एक पद त्यांनी समाविष्ट केलेलं आहे आणि त्याबद्दलच आपण माहिती पाहणार आहोत. बघा, संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड. शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नमूद केलेल्या पदांसाठी शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, ॲग्रिकल्चर अँड सायन्स टेक्नॉलॉजी या पदासाठी नेमकी पात्रता काय आणि आपण जे झोपेचं सोंग किंवा जे झोपलेलो आहोत ते जागे कधी होणार हाच मोठा मला प्रश्न पडलेला आहे. जर ह्या पदाची पात्रता तुम्ही ऐकल्याच्या नंतर आपल्या पायाखालची वाळू सुद्धा सरकून जाईल. बघा, ज्युनियर कॉलेज यासाठी हे पद निर्मिती केलेलं आहे आणि एकच पद आहे त्यामध्ये. पात्रता बघा, कनिष्ठ महाविद्यालयीन पदासाठी MA किंवा MSc असेल किंवा MCom B.Ed. माध्यमिक विभागातील पदांसाठी म्हणजे 6वी ते 10वी साठी BA असेल किंवा BSc B.Ed असेल आणि 5वी करिता HSC B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. तर बघा, मला काय म्हणायचंय, ॲग्रिकल्चर अँड सायन्स टेक्नॉलॉजी या पदासाठी ज्यांनी शैक्षणिक अर्हता म्हणजे MA, MSc, MCom किंवा B.Ed ही पात्रता यासाठी लागू केलेली आहे. आणि पद कोणतं आहे तर ॲग्रिकल्चर अँड सायन्स टेक्नॉलॉजी. म्हणजे ॲग्रिकल्चर हा विषय एवढा सोपा झाला का, याला कोणीही शिकवेल आणि तुम्ही कुठंच नमूद न करता डायरेक्ट जाहिरात प्रसिद्ध करता या पदासाठी आणि पात्रता यासाठी वेगळी दर्शवता, हा आमच्यावर अन्याय नाही का? आणि माझी विनंती आहे बांधवांनो, जर आपण जागे झाला नाही तर एक दिवस असा येईल की आपल्यासाठी सुद्धा किंवा आपल्या या विषयावर गणिताचा शिक्षक शिकवेल, विज्ञानाचा शिक्षक शिकवेल किंवा इतर कोणताही विषय असेल तो शिक्षक या विषयासाठी पात्र असेल. मग आपण ॲग्रिकल्चर करून आपला फायदा काय? प्रत्येक वेळी आपण आंदोलन करू, आंदोलन मध्ये निवेदन देतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्याचा फायदा कुठेतरी होताना दिसत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे आपण एकजूट नाही आणि जोपर्यंत एकजूट होणार नाही तोपर्यंत असाच आपल्यावर हल्ला किंवा आपला घात केला जाणार आहे. त्यामुळे बांधवांनो, जागे व्हा. जाहिरात माझ्या ऑफिसर्स व्हिजन या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण जाहिरात पाहू शकता आणि याबद्दल आपल्याला वेळोवेळी कशा पद्धतीने पावले उचलावे लागतील हे पण पाहणं गरजेचं आहे. यासाठी माझी संघटना असेल किंवा मी उद्याच या संदर्भामध्ये माझ्या लेटर पॅडवर हा विषय घेऊन तत्कालीन शिक्षण मंत्री असतील यांच्याकडे चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करणार आहे. मला गरज आहे तुमच्या पाठबळाची. आशा आहे आपण सगळ्यांनी माझ्यासोबत माझ्या खांद्याला खांदा देऊन लढताल आणि नक्कीच हा जो आपल्यावर आपला घात केला जात आहे, आपला विश्वासघात केला जात आहे कुठंतरी, म्हणजे ऍग्रिकल्चर शिकून आम्ही करायचं काय, जर आमचा हा विषय जर तुम्ही दुसऱ्यांना शिकवायला देत असाल तर हा एकमेव आमच्याकडे कुठेतरी आम्हाला पर्याय नाही आणि यासाठी आंदोलन सुद्धा उभं करणं गरजेचं आहे. तर बघा, जागे व्हा आणि परत परत या गोष्टी किंवा या संधी येणार नाही. आपल्याकडे प्रत्येक दिवस जात आहे आणि आपण काय करतोय हीच मोठी बाब आपल्यासाठी किंवा हाच मोठा प्रश्नचिन्ह इथं उभा टाकत आहे. तर जागे व्हा. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकच विनंती आहे की गेलेली वेळ परत येणार नाही आणि एकदा का हा विषय समाविष्ट होऊन यासाठी जर कृषी ऍग्रिकल्चर झालेला किंवा माझा डिप्लोमा बांधव असेल यासाठी जर पात्रता किंवा ग्राह्य धरला जाईल तर खरंच कुठेतरी सगळ्यात मोठं वैभव आपल्यासाठी असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर Santosh Lahane official channel subscribe करा आणि टेलिग्राम ऑफिसर्स व्हिजन या नावाने आहे, त्यावर हे मी PDF टाकत आहे, आपण पाहू शकता आणि एकजूट होण्याची गरज आपल्याला आहे. धन्यवाद.